संजवाडमध्ये जुळून आला योगायोग. पाटील कुटुंबासाठी सोमवार ठरला लकी डे. एकाच दिवशी एकाच घरातील तिघेजण सत्ताधारी. संपूर्ण गावात जल्लोष. प्रत्येकाच्या आयुष्यात कधी आणि कसा योगायोग जुळून येईल हे काही सांगता येत नाही. राजकारणात तर योगायोग जुळून येणे म्हणजे दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल. असाच दुग्ध शर्करा योग संजवाडमधील पाटील कुटुंबियांसाठी जुळून आला. एकाच कुटुंबातील तिघे एकाच दिवशी सत्ताधारी बनले. त्यांच्यासाठी सोमवार हा लकी डेच ठरला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड हे गाव. या गावातील एकाच घरातील आई आणि दोन मुले वेगवेगळ्या ठिकाणी सत्ताधारी बनले आहेत. यामुळे यांच्यासाठी सोमवार हा दिवस लकी डे ठरला आहे. सोमवारी सकाळी प्रथम संजवाड गावच्या सरपंचपदी आई बेबीताई सूर्यकांत पाटील यांची निवड झाली. त्यानंतर दुपारी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी बेबीताई यांचा मोठा मुलगा प्रकाश सूर्यकांत पाटील यांची निवड झाली. तर प्रकाश यांचा धाकटा भाऊ उदय सूर्यकांत पाटील हे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक म्हणून याच दिवशी निवडून आले. एकाच गावातील आईसह दोन मुले एकाच दिवशी सत्ताधारी बनल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.